नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ ॲप युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काल आपण ट्रॅक्टरचे आपले संपूर्ण जे काम आहे तर ते करून आणलेले आहे आणि काल आपण मुरघासाचा जो खड्डा आहे तर तो सुद्धा मित्रांनो आपण तयार करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मित्रांनो उद्या आपण त्याच्यामध्ये मुरघास करून घेणार आहोत, कारण की आजच नियोजन होते परंतु उद्या आपण ते करणार आहोत. तर मित्रांनो आपण पाहू शकतो की आपण मुरघासाला खड्डा तयार करत आहोत. तर मित्रांनो हा जो खड्डा होता तर तो आपण जमीन लेवलपासून खाली ठेवला होता. अगोदर आपण याच्यामध्ये मुरघास केलेला होता, परंतु पावसाळ्याच्या वेळेस मित्रांनो अडचण येते, त्याच्यामुळे आपण अशा प्रकारे आता जमीन लेवलच्या वरती मित्रांनो आपण खड्डा करत आहोत. साईडने आपण मातीचे बराबर टाकून खड्डा अशा प्रकारे तयार करत आहोत. जर कोणाला मुरघास खड्ड्यातील जो मुरघास आहे कसा बनवायचा तर तो पाहायचा असेल तर आधी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे आणि याचे सुद्धा मित्रांनो आपण जो व्लॉग आहे तर तो टाकणार आहे. तर मित्रांनो आपण पाहू शकता की पाठीमागे आपण ज्यावेळेस म मुरघास तयार केला होता त्यावेळेस हा जो कागद आहे तर तो ट्रॅक्टर फिरवून मित्रांनो फाटला होता. ट्रॅक्टरचा जो टायर आहे तर त्याच्यामध्ये फिरल्यामुळे तो मित्रांनो तो फाटलेला आहे. त्याचबरोबर हा मित्रांनो पाचशे मायक्रॉनचा कागद आहे आणि हा जो आहे तर तो तीनशे मायक्रॉनचा कागद आहे. हा आपण वरून झाकण्यासाठी तयार केलेला आहे. तर ह्यालासुद्धा मित्रांनो एक दोन ठिकाणी मित्रांनो हा थोडासा फाटलेला आहे. आपण पाहू शकतो उंदराने याला कोतडलेला आहे, तर तो आपण रिपेअर करून घेणार आहोत. तर आपण पाहू शकतो की हा जमीन लेवलपासून मित्रांनो आपण वर जो आहे तो खड्डा तयार केलेला आहे. आपण पाहू शकता तिकडून आपण या ठिकाणी मित्रांनो उतार केलेला आहे की जेणेकरून पावसाचे वगैरे पाणी जरी आले तरी आपल्याला काय अडचण येणार नाही, कारण की आपण मागच्या वेळेस मित्रांनो खड्ड्यामध्ये खेळतो त्यावेळेस पावसाचे पाणी साठण्याचा प्रॉब्लेम आला होता आणि त्यातून मटेरियल बाहेर काढण्यासाठी मित्रांनो सुद्धा आपल्याला त्याला थोडा त्रास होत होता. त्यासाठी मित्रांनो आपण अशा प्रकारे नियोजन केलेले आहे. तर याच्यावरती थोडे आपण पाणी मारून घेऊयात की जेणेकरून ही जी माती आहे तर थोडीशी आवळेल की जेणेकरून खाली डासणार नाही. आपण पाहू शकतो की पूर्णपणे लूज आहे. ज्यावेळेस आपण याच्यावरती ट्रॅक्टर फिरवणार आहे त्यावेळेस मित्रांनो माती जी आहे तर ती खाली डासळून त्यासाठी थोडीशी पाणी मारून घेणार आहोत. यातील जे दगडी वगैरे असतील ते काढून घेणार आहोत की जेणेकरून ज्यावेळेस आपण ट्रॅक्टर फिरव फिरवणार आहे त्यावेळेस खाली खालचा जो कागद आहे तर तो कुठे खराब होऊ नये यासाठी मित्रांनो आपण थोडेसे पाणी मारून घेऊयात आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये कागद हातरून घेऊयात आणि उद्या आपण मुरघास करणार आहोत. आणि आजचा आणि उद्याचा व्लॉग मित्रांनो संपूर्ण आपण एकत्रित टाकणार आहोत. तर आपल्याला थोडे कल्टिवेटरचे आज काम आहे तर ते करून घेऊयात. त्याच्यानंतर ह्यांचे जे कागदाचे जे होल आहे तर ते रिपेअर करून घेऊयात.
तर आपण पाहू शकतो की आपण पहिले डायरेक्ट वेल्डिंग करून ठेवलेले आहे आणि त्याचबरोबर हा पी टी ओचा गिअर जो आहे पण पाहू शकतो की थोडासा आपण बेंड केलेला आहे. आता आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही, हा इथून सहज मागे जात आहे. आपण पाहू शकता अशा प्रकारे आता काही प्रॉब्लेम देत नाही. आणि आपण टूलबॉक्सची पेटी इथे फिट करून आपण सगळे मटेरियल जे आहे ते टाकलेले आहे. चला तर आपण कल्टिवेटरचे थोडेसे काम आहे तर ते करून घेऊयात. तर मित्रांनो आपले कल्टिवेटरचे काम झालेलं आहे, कारण की थोडेच काम होतं, एक सहा पान मित्रांनो म्हणजे बारा गुंठ्याची मध्ये आपल्याला एक गवार टाकायची होती, तर ते आपले काम झालेलं आहे. आणि मित्रांनो आपण काल आपला हा जो मोठा टायर आहे तर तो पंक्चर काढून आणला होता, परंतु त्याच्यामध्ये आपण पाणी भरलेलं नाही, त्याच्यामुळे मित्रांनो टायर टायर जो आहे तर तो जास्त स्लिप मारत होता. त्यासाठी आपण आता आपल्या घरच्या ज्या एस टी व्ही मशीन आहे तर त्याच्याद्वारे आपण त्या टायरमध्ये पाणी भरून घेणार आहोत, कारण की हवा असल्यामुळे मित्रांनो टायरवरती दाब नसल्यामुळे टायर हा, आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणजे रानं जरा भरपूर प्रमाणात कोरडे असतात, त्याच्यामुळे मित्रांनो टायर जो आहे तो जास्त प्रमाणात स्लिप मारत आहे. तर मित्रांनो आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने आपण कागद व्यवस्थित हातरून घेतलेला आहे. खाली जे दगडी वगैरे जे असतील ते संपूर्णपणे आपण यातून काढून घेतलेले आहेत की जेणेकरून आपण आपला जो कागद आहे तर तो दगडाने कुठे कट होऊ नये, कारण याच्यावरती आपण ट्रॅक्टर फिरवणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो खाली जर दगड असेल तर टायर हा आपलं तर कागद हा कट होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आपण संपूर्ण मातीचेच कट त्यासाठी सुद्धा टाकलेले आहेत, पण पाहू शकता अशा पद्धतीने आता आपण खाली मजूर गेलेले आहेत, मका तोडणीचे काम मित्रांनो चालू आहे. तुम्हाला जर खड्डा मुरघास कसा करतात याच्याविषयी जर पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ जर पाहायचा असेल तर आधी आपण याच ठिकाणी मित्रांनो खड्डा केला होता, त्यामुळेच आपण व्हिडिओ संपूर्णपणे टाकलेला आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. आपण पाहू शकता की या कटाच्या बाहेर एक तीन फुटाच्या मित्रांनो आसपास आपण कागद हा सोडलेला आहे, कारण की नंतर आपल्याला परत आत दुमडण्यासाठी कागद लागतो. पलीकडे साईडने सुद्धा मित्रांनो तेवढाच कागद ठेवलेला आहे. पण पाहू शकता की इथे आपण जाळे वगैरे बांधून टेलर हे तयार करून ठेवलेले आहेत. आता आपण ट्रॅक्टर जोडूयात आणि त्यासाठी मुरघास वाहण्यासाठी जाऊयात. अशा पद्धतीने मित्रांनो पूर्ण आपण बांधून घेतलेले आहे.
तर मित्रांनो आपण पाहू शकतो पायरीला आपण वेल्डिंग करून आणली होती, परंतु ती वेल्डिंग जी आहे तर ती तुटलेली आहे. आपण पाहू शकतो की पायरी जी आहे तर ते हलायला लागलेली आहे. व्यवस्थित मित्रांनो वेल्डिंग झाली नाही, कारण की हे जे मटेरियल आहे तर ते वेगळे मटेरियल असते, याच्यामुळे मित्रांनो प्र प्रॉपर त्याला जॉईंट हा मिळाला नाही, त्याच्यामुळे मित्रांनो वेल्डिंग आपली तुटून गेलेली आहे. परत कधीतरी ट्रॅक्टर घेऊन गेलो तर आपण त्या ठिकाणी वेल्डिंग करून घेणार आहोत. महिंद्रा. तर मित्रांनो आपण एक टेलर त्याच्यामध्ये आणून टाकलेला आहे आणि आपण या महिंद्रा दोनशे पंच्याहत्तर मित्रांनो त्याच्यावरती फिरवणार आहोत की जेणेकरून मुरगा जो आहे तर तो खाली दाबून बसेल. ट्रॅक्टरच्या सहाय्याने मित्रांनो त्याला व्यवस्थित आपण दाबून घेणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला अजून एक एकर भर ज्वारीचा आणि पंधरा पाण मित्रांनो मकाचा असं संपूर्णपणे मित्रांनो हा जो खड्डा आहे तर तो आपण भरून घेणार आहोत. मागच्या वेळेस आपण याच्यामध्ये फक्त सव्वा एकराचा मुरघास केला होता. आता पाणी अभावी मित्रांनो आपल्याला मका नसल्यामुळे आपण ज्वारीत सुद्धा याच्यामध्ये मिक्स मुरघास करून घेणार आहोत. तर मित्रांनो आपण पाहू शकतो की आपल्या मकामध्ये कणसाचे प्रमाण सुद्धा अजिबात नाही आहे. छोटे छोटे मित्रांनो कवळीच कणसं होती, आपण पाहू शकता. कारण की मित्रांनो आत्ता मकाला पाणी नसल्यामुळे आपल्याला याचा मुरघास करावा लागत आहे, कारण की मका सुकून चालली होती. तर आपण कुट्टी पाहू शकता की या लेवलमध्ये आपण बारीक कुट्टी करत आहोत मित्रांनो. जे मका जे कणसे आहेत त्याचं संपूर्ण मित्रांनो त्याचा एक जीव होतो, जेणेकरून गायीला रवत करण्यास सुद्धा मित्रांनो जे त्यातील जे कणसाचे दाणे वगैरे असतील तर ते त्यांच्या शेणावाटे बाहेर येत नाहीत. तर मित्रांनो आपण पाहू शकता की या लेवलबरोबर मित्रांनो आपला खड्डा आपण भरलेला आहे आणि या ठिकाणी ज्यावेळेस आपण ट्रॅक्टर आतमध्ये आणतो तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण स्लोप ठेवलेला आहे की जेणेकरून परत ज्यावेळेस ट्रॅक्टर जे आहे तर ते पाठीमागे येतील. आपले एक पंधरा पण मित्रांनो मका होती तर त्याचा संपूर्णपणे मुरघास आता आपण आज केलेला आहे आणि उद्या आपण एक एकर ज्वारीचा मित्रांनो मुरघास आपण करणार आहोत.
तर आपण पाहू शकतो की आपण आता आपल्या ट्रॅक्टरला रोटावेटर जोडून घेतलेला आहे की ते की जेणेकरून जास्त वजन पडेल आणि आपली ही जी कुट्टी मुरघास जो आहे तर तो जास्त खाली दाबला जाईल. आधी आपण पाहू शकतो की दोनशे पंच्याहत्तर ट्रॅक्टरने आपण दाबत होतो, कारण की त्यावेळेस आपला ट्रॅक्टर आणि तो जो आयशर आहे तर त्याच्यामध्ये आपण कुट्टी वाहून आणत होतो आणि आता आपल्या ट्रॅक्टरला आपण रोटावेटर जोडून हे संपूर्णपणे दाबून घेणार आहोत. आणि परत एकदा उद्या सकाळ आपण याच्यावरती पुन्हा एकदा ट्रॅक्टर फिरून नंतर आपण ज्वारीचा मुरघास याच्यामध्ये टाकून नंतर ट्रॅक्टर परत फिरवणार आहोत. चला तर फिरून घेऊयात. तर मित्रांनो कोमल आता मुरघास दाबत आहे आणि मित्रांनो पंधरा पानातील मित्रांनो आपण पाहू शकतो की एक एक जे ट्रेलर आहे तर तो अजून खाली करायचा राहिलेला आहे, तो सुद्धा आपण याच्यामध्ये खाली करून दाबून घेणार आहोत. जाऊ दे पाठीमागे अजून, जाऊ दे जाऊ दे लय बस.